सर्वात मोठी बातमी, अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांवर मोठं संकट आलंय, परंतु सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाहीये. त्यावरून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी Devendra Fadnavis यांच्यावर हल्लाबोल केला. शिवतीर्थावर झालेल्या दसरा मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी मोदींचा मणिपूर दौरा, RSS melava, शेतकरी कर्जमाफीवरून हल्लाबोल केलाय. जेवढी होईल तेवढी शेतकऱ्यांना मदत करा. माझं कर्तव्य म्हणून मी शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती, मात्र आता भाजप अजून कर्जमाफी करतच आहे. 2017 मध्ये ला फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र अजून त्यांनी त्यांची घोषणा केली नाही. शेतकऱ्यांना निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना दर हेक्टरी 50,000ची मदत करा. तेथील संकट खूप मोठं असल्याचं उद्धव ठाकरे म्हणालेत. राज्यात शेतकऱ्यांचे पिके चिखलात आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत आलेत, त्यांना मदत करा. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी चिखलात आहेत. आपण फक्त 2 तास चिखलात बसणार आहोत, तो त्रास सहन करा आणि असल्याचं आवाहन संजय राऊत यांनी केलं. शिवतीर्थावर पावसामुळे चिखल झाला होता, त्यामुळे ठाकरे गटाचा मेळावा होणार नाही असं म्हटलं जात होतं. त्यावरून त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं.